राहुरी येथील वकील दाम्पत्याच्या हत्याकांड प्रकरणी राहुरी तालुका बार असोसिएशन तालुका राहुरी यांच्या वतीनं एकोणतीस जानेवारी रोजी निषेध रॅली, सभा आणि दिवसभर कामबंद आंदोलन करण्यात येणार आहे, असे बार असोसिएशनच्या वतीनं आज पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय. पंचवीस जानेवारी रोजी राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव यांचं अपहरण करून निर्घृणपणे त्यांचा खून करण्यात आला. या घटनेबाबत अठ्ठावीस जानेवारी रोजी राहुरी येथील न्यायालयामधील वकील संघांच्या वतीनं बैठक घेण्यात आली. यावेळी तालुक्यातील वकील मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. एकोणतीस जानेवारी रोजी वकील संघाच्या वतीनं राहुरी येथील न्यायालयामधनं दुपारी रॅली काढून राहुरी तहसील कार्यालय इथे निषेध सभा घेण्यात येणार आहे. तसेच दिवसभर राहुरी तालुक्यासह जिल्ह्यामधील आणि राज्यातील वकील काम बंद ठेवणार आहेत, असा निर्णय राहुरी इथे झालेल्या या बैठकीत घेण्यात आलाय. तरी जिल्ह्यासह राज्यभरामधील सर्व वकिलांनी या घटनेच्या निषेधार्थ एकोणतीस जानेवारी रोजी दिवसभर काम बंद ठेवावं, तसेच दुपारी एक वाजता राहुरी येथील न्यायालयामध्ये हजर राहून रॅली आणि निषेध सभेसाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं, असं आवाहन राहुरी येथील बार असोसिएशनच्या वतीनं करण्यात आलंय. सदर रॅली ही राहुरी न्यायालयापासून नगर मनमाड रोड, राहुरी बसस्थानक, नवी पेठ, शनी चौक, स्टेशन रोड या मार्गे निघून राहुरी तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये निषेध सभा घेण्यात येणार आहे, अशी माहिती बार असोसिएशनच्या वतीनं देण्यात आली आहे. याबाबत पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय.
मी ॲडव्होकेट बाळासाहेब बाचकर, राहुरी वकील संघाचा उपाध्यक्ष. आमच्या वकील संघटनेचे ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि त्यांच्या पत्नी मनीषा राजाराम आढाव यांचं दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी अपहरण करून निर्घृणपणे हत्या केलेली आहे. तर त्याच्या निषेधार्थ दिनांक एकोणतीस एक दोन हजार चोवीस रोजी राहुरी वकील संघटनेच्या वतीने राहुरी वकील संघटनेच्या वतीने व जिल्ह्याच्या वतीने वकिलाचं जे काही कामकाज असतं तर ते कामकाज बंद ठेवण्याबाबतचा एक ठराव संमत केलेला आहे आणि त्याचा निषेध म्हणून राहुरी वकील संघटना तसंच जिल्हा वकील संघटनेचे जे काही वकील आहेत तर ते राहुरी पोलीस स्टेशनवर त्याच्या निषेधार्थ एक मोर्चा आणण्याचे एक नियोजन करण्यात आलं आहे. तर तो मोर्चा उद्या ठीक एक वाजता राहुरी पोलीस स्टेशन आणि तहसील कार्यालय यांच्या आवारामध्ये तो मोर्चा येणार आहे. त्या पद्धतीनं नियोजन केलं आहे आणि तसं एक निवेदन पोलीस निरीक्षक साहेब राहुरी यांना देण्यात आलेलं आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.